तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
Baramati agro तसेच इतर कारखान्यात येणाऱ्या ट्रॅक्टर, मिनी ट्रॅक्टर आणि बैलगाडी चालकांची कसून कागदपत्रे तसेच नियमित आवश्यक असणाऱ्या बाबी तपासत वाहन चालकांना आवश्यक सूचना देण्यात आल्या. चालकांना चारित्र्य प्रमाणपत्र कार्यालयात जमा करणे, वाहनाचा विमा, परवाना, आधार कार्ड आदी कागदपत्रे सोबत ठेवणे, दारू पिऊन वाहन न चालवणे तसेच वाहन बिघाड झाल्यास मार्गाच्या कडेला थांबवून टायरला स्टॉपर लावणे अशा महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. चालत्या वाहनावर मोठ्या आवाजात गाणी वाजवू नयेत आणि गरज भासल्यास डायल एकशे बारावर संपर्क साधावा असंही त्यांनी सांगितले. याशिवाय वाहतूक सुरक्षतेसाठी वाहनाच्या पुढील आणि मागील बाजूस रिफ्लेक्टर लावणे, त्यावर कारखान्याचे नाव, चालकाचा संपर्क क्रमांक आणि रक्तगट नमूद करणे आवश्यक असल्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसेच चालकांनी रिफ्लेक्टर जॅकेटचा वापर करावा असेही निदर्शन देण्यात आले. भिगवण ते शेटफळगडे या रस्त्यावरती आतापर्यंत झालेल्या ट्रॅक्टर वाहतूक चालकांकडून अपघातावर शिस्त लावण्यासाठी भिगवण पोलिसांनी कठोर पावले उचलायला सुरुवात केली आहे. मदनवाडी येथील घाटात बारा ते तेरा ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई केलीच, पण अन्य ट्रॅकवर वाहतूकवर नियंत्रण देखील करणार आहोत. त्यामुळे मदनवाडी येथून तसेच शेटफळगडे येथेपर्यंत ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांनी बेशिस्तपणे वाहन चालवता वाहतुकीचे सर्व नियम पाळत वाहन चालवणे बंधनकारक असल्याचं सांगितले. बेशिस्तपणे वाहन चालवत आढळल्यास त्यांच्यावरती दंडात्मक तसेच कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. यावेळी कारवाई करताना कारवाईसाठी भिगवण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महांगडे साहेब, P S I Khade, police हवालदार उगले, पोलीस कॉन्स्टेबल गणेश करचे, पोलीस हवालदार सूर्यवंशी, पोलीस हवालदार साबळे, महिला पोलीस हवालदार Bhong, police constable Pawar, police constable Appa Bhandwalkar यांनी केले.
सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे, भिगवण पोलीस स्टेशन. अ, या ठिकाणी भिगवण पोलीसच्या हद्दीत ऊस वाहतुकीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. ऊस वाहतूक करणारे चालक हे अ, ऊस वाहतूक करताना अ, पाठीमाग कोणत्या प्रकारचे रिफ्लेक्टर लावत नाहीत, रेडियम लावत नाहीत, त्यांच्याकडे कोणत्या प्रकारचं लायसन नसतं, ट्रॅक्टरवरती नंबर नसतात. आज रोजी आम्ही त्यांच्यावर माझ्या स्टाफसह जास्तीत जास्त कारवाई करीत आहोत. मी सर्व ऊस चालक, ड्रायव्हर व मालक यांना अ, आवाहन करतो की त्यांनी ऊस वाहतूक करताना अ, पाठीमागच्या साईडला रिफ्लेक्टर, रेडियम, ट्रॅक्टरवरती लायसन्स, अ, ट्रॅक्टरवरती नंबर व लायसन लावावे, जेणेकरून अपघात होणार नाहीत. धन्यवाद.
तर आता किती ट्रॅक्टरवरती आपण कारवाई केली काय?
आतापर्यंत आम्ही जवळजवळ बारा ते तेरा ट्रॅक्टर कारवाई करीत आहोत, अ, केलेले आहे, अजूनही कारवाई करीत आहोत.
अ, सर, काय काय ट्रॅक्टर ऊस वाहतूक करणारे जे आहेत ते राजरोसपणे ट्रॅक्टरचे जे मोठे मोठे आवाज सोडतात, साऊंड बेशिस्तपणे चालवतात, काय यांना कशा प्रकारे आपण चाप बसवणार सर?
आम्ही त्यांच्यावरही दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि अ, यापुढेही कारवाई करीत आहोत.
बरोबर. आता सध्या आपण जी कारवाई केली, आता सध्या हे कुठल्या कारणास्तव हे ट्रॅक्टर म्हणजे हे यांच्यावरती कारवाई चालू आहे?
या बऱ्याच ट्रॅक्टरवरती त्यांचे नंबर नाहीत, पाठीमागच्या रिफ्लेक्टर नाहीत, साऊंड मोठ्या मोठ्या आवाजात चालू आहेत, लायसन नाहीत, त्यांच्यावर आम्ही कारवाई करीत आहोत. नंबर आहे का? नंबर टाकून जा. रिफ्लेक्टर लावलाय का? नंबर टाकून जायचं. लायसन आहे का? नंबर का नाही गाडीला? पाहिजे का नको नंबर? लाव लावा नंबर आणि जा, चला. शिवाय जाईन पोलीस स्टेशनला घेऊन.
अहो, तुम्ही म्हणले साहेब नंबर टाका आणि द्या.
हा हा, ल- लगेच टाका, लगेच जा.
काय झालं? काय अडवलंय? नंबर नाही ट्रॅक्टरला का? का लावला नाही नंबर ट्रॅक्टरला? ट्रॅक्टरला नंबर का लावला नाही?
Aajacha Maharashtraसाठी परशुराम निखळे, दौंड.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.